नमस्कार, Tech Patil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत आहे. विनेश फोगाट ऑलिम्पिक दोन हजार चोवीस याबद्दलची एक बातमी आहे. अवघ्या शंभर ग्राम वजनाने भारताचे गोल्ड मेडल हुकले आहे. भारतीयांसाठी हे खूप धक्कादायक आहे. एवढे कठोर वागल्यामुळे ऑलिम्पिकवर बहिष्कार टाकण्याची मागणी आपच्या नेत्याने केली आहे. भारतीय चाहत्याकडून वेगवेगळ्या संतप्त प्रतिक्रिया येत आहे. शंभर ग्राम जास्तीच्या वजनाने असे काय आभाळ कोसळले असते? एवढा कठोर नियम आहे तरी काय? चला जाणून घेऊया. विनेशने एक दिवस आधीच तीन मॅच खेळल्या होत्या, तेव्हा तिचे वजन पन्नास किलोच्या आत होते. मग दुसऱ्या दिवशी पुन्हा वजन मोजायची काय गरज होती, असा सवाल विचारला जात आहे. wrestlingमध्ये वजनाचे काही नियम आहेत. त्या नियमावर बोट ठेवूनच ऑलिम्पिक समितीने फोगाटला डिस्क्वालिफाय केले आहे. नियमानुसार सामन्यापूर्वी खेळाडूचे वजन मोजले जाते. जर कुस्तीपटू दोन दिवस खेळत असेल तर त्यांचे दोन्ही दिवस वजन केले जाते. ज्या दिवशी सामना असतो त्या दिवशी सकाळी हे वजन केले जाते. ऑलिम्पिकमध्ये प्रत्येक वजनी गटाचे सामने दोन दिवस खेळले जातात. जे खेळाडू फायनलमध्ये पोहोचतात त्यांचे दोन्ही दिवस वजन तपासले जाते. जर एखाद्या कुस्तीपटूचे वजन जास्त भरले तर त्याला ते कमी करण्यासाठी पहिल्या दिवशी तीस मिनिटाचा कालावधी दिला जातो. या काळात तो व्यायाम करून, सायकलिंगसारख्या ॲक्टिव्हिटीज करून वजन कमी करू शकतो. तसेच या तीस मिनिटात तो कितीही वेळा वजन तपासू शकतो. परंतु दुसऱ्या दिवशी खेळाडूला पंधरा मिनिटे दिली जातात. या कमी वेळात त्याला वजन निर्धारित गटाच्या वजनाखाली आणायचे असते. वजन केल्यानंतर खेळाडूंच्या आरोग्याची चाचणी केली जाते. यात नखे कापले आहेत का हे देखील पाहिलं जातं. वजनावेळी फक्त सिंगलेट परिधान करण्याची परवानगी असते. फ्रीस्टाईल wrestlingमध्ये अनेक वजनी गट असतात. महिलांसाठी पन्नास, त्रेपन्न, सत्तावन्न, बासष्ट, अडुसष्ट, शहात्तर किलो वजनी गट आहेत. तर पुरुषांसाठी सत्तावन्न, पासष्ट, चौऱ्याहत्तर, शहाऐंशी, सत्त्याण्णव, एकशे पंचवीस किलो असे वजनी गट आहेत. विनेशने आपला नेहमीचा त्रेपन्न किलोचा गट सोडून पन्नास किलोसाठी खेळ केला होता. तर ही होती एक ऑलिम्पिक दोन हजार चोवीसबद्दलची बातमी.